मित्रांनो, मान्सून दोन हजार पंचवीस सुरुवात झालेली आहे आणि आपण या वर्षीच्या आपल्या या मान्सूनची सुरुवात करत आहोत लक्ष्मी धबधबा मढे घाटातील. मढे घाटातील या लक्ष्मी धबधब्याला आपण चाललेलो आहोत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला मदत करणार आहे इथे घेऊन येण्यासाठी. मित्रांनो, मान्सून दोन हजार पंचवीसची सुरुवात आम्ही करत आहोत या मढे घाटातील प्रसिद्ध असणाऱ्या लक्ष्मी धबधब्यापासून. तर येथे आल्यानंतर जे आल्हाददायक वातावरण आहे ते पाहून आम्हाला खूप छान वाटतंय. आता खाली आपण धबधब्याकडे जाणार आहोत, त्याची माहिती आपल्याला व्यवस्थित मिळेल. सगळ्यांनी या मान्सूनचा आस्वाद घ्यायला नक्की यायचं आहे, परंतु आपल्या जीवाची आणि आपल्यामुळे पर्यावरणाला हानी होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यायची.
तर मित्रांनो, या निसर्गरम्य वातावरणात आल्यावर आपल्याला आपल्या आयुष्यात पर्यावरणाचं किती महत्व हे कळतं. हे पर्यावरण राखण्यासाठी आपण ज्यावेळेस इथे येतो, प्लास्टिकचा कचरा करणं टाळणं, इथे असणाऱ्या वस्तूंना इजा पोचवणं, जसं की झाड तोडणं, झुडपं, साधी फांदी तोडणं किंवा इथे दगड मजा म्हणून ढकलून देणं हे कधीच करू नये. कारण की आपल्यामुळे कोणाला इथल्या असणाऱ्या पर्यावरणाला देखील आणि कोणाला हानी पोचेल हे कार्य न करता जर आपण हा ट्रेक किंवा हा म्हणूयात आपण हा ट्रेल केला तर आपल्याला तो कायमस्वरूपी सुखदायी राहतो. तर हे नक्की लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या दगडाच्या इथून जिथे पायऱ्या संपतात तिथून आपल्याला डावीकडे गेलो तर आपण धबधब्याच्या मध्ये पोहोचणार आहोत. आपण इकडून चाललो आहोत. तर हा धबधबा पाहताना अत्यंत काळजीपूर्वक यावं जावं आणि येथे कोणताही दगड किंवा कोणतीही वस्तू येथून ढकलून देऊ नये, ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे.